नमस्कार शेतकरी बंधू, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील. आणि सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं पूर्ण नाव जाणून घेऊ. पूर्ण नाव सांगा तुम्ही.
मच्छिंद्र ठमाजी पेंढारे.
मच्छिंद्र ठमाजी पेंढारे. गावाचं नाव?
हर्नुल.
हर्नुल, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
चांदवड, जिल्हा.
तर आपण यांना बेसल डोस दिलेला होता Jay Kisan Green India टेक्नॉलॉजीचा आणि तुम्ही बघू शकताय त्यांच्या प्लॉटवर आज व्हिजिटसाठी आलेलो आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीची मिरची आहे, फुटवा चांगला झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारचा रोगचा प्रादुर्भाव नाही आहे. जर मिरचीची जर लागवड बघितली तर लागवड ही जवळजवळ चांगल्या टेम्परेचरमध्ये झालेली आहे आणि आता फुल सेटिंग होते आणि फुलकडीची हे जे फुटवा जो दिसतोय, फुटवा आणि फुलकडी हे आता एकदम चांगल्या प्रकारे आहे. तर शेतकरी बंधू, तुम्ही काय सांगू इच्छिते याच्या बाबतीत की तुम्हाला रिपोर्ट कसा वाटला या खताचा?
नाही, एकदम खताचा रिपोर्ट एकदम चांगला वाटला.
हां.
कारण दरवर्षी आम्ही लागवड करतो ना, तर ज्या पद्धतीने रासायनिक खत टाकून बी मिरची अशी बनत नाही.
ग्रीनरी नाही राहत बुवा एवढी आणि रोगाचा प्रादुर्भाव
यंदा फुटवा बी चांगला. 100% कमी आहे.
तर आता हां हां तर शेतकरी बंधूंनो, आमच्या Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले आहे मिरचीला आणि इतर शेतकरी बांधवांनी पण वापरावा.
औषधाची फवारणी बी कमी आहे त्याच्यामुळे.
जवळजवळ आम्ही यांना टेम्परेचरमध्ये भर टेम्परेचरमध्ये यांनी लागवड केलेली आहे आणि आज जर बघितलं तर एकदम चांगल्या क्वालिटीची मिरची आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी जर वापरायचं असेल तर माझा संपर्क आहे 9011339066. आणि इतर शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे?
100% घ्यायला पाहिजे.
तुम्हाला रिपोर्ट कशा कशाला आले आतापर्यंत, कशा कशाला वापरलं तुम्ही?
आपण याच्या आधी गवारला वापरलं होतं, तर गवारला सुद्धा एकदम चांगला रिझल्ट भेटला आणि कांद्याला सुद्धा आपण गेल्या वर्षी ना याचा वापर केला होता.
बरोबर बरोबर बरोबर
तर म्हणजे नंतर एकदम एक प्लॉटला केला होता, तर त्याचे सुद्धा एकदम रिझल्ट चांगले आले.
बरोबर.
त्याच्यामुळे यंदा आपण मिरचीला वापरलं.
म्हणजे त्यांना कांद्याला रिपोर्ट चांगले आले बरं का. कांद्याला रिपोर्ट चांगले आल्या कारणाने त्यांनी आपल्याकडनं गवारसाठी सजेस्ट केलं, गवारला वापरलं. गवार त्यांनी आतापर्यंत गवार चालू आहे त्यांची. त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडनं मिरची.